नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपल्याला आदिवासी विकास विभाग अंतर्गत होणाऱ्या भरतीमध्ये कशा पद्धतीने गुणदान केलं जाईल याविषयीची माहितीही विचारलेली होती. त्याकरिता आपण काही GRचा संदर्भ सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला त्या अनुषंगाने तुम्हाला कशा पद्धतीने गुणदान केलं जाईल याविषयीची माहिती मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, GR हे सातत्याने बदलत असतात, त्यामुळे नवीन GR हे आले आणि त्याचा संदर्भ घेणं अत्यंत गरजेचं असतं. तर हा जो GR आहे, जो आत्ता सध्या मी पहिला सांगत आहे, तो 1 डिसेंबर 2018चा GR आहे आणि त्या अनुषंगाने तुमची शिक्षक पदभरतीकरिताची जाहिरात, त्याचबरोबर इतर शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीकरिता सुद्धा आदिवासी विकास विभागाअंतर्गत जाहिरात देण्यात आली होती आणि या जाहिराती अंतर्गत बऱ्याचशा उमेदवारांच्या एक्झाम्स ह्या सुद्धा झालेल्या आहेत. तर यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की यामध्ये प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, त्याचबरोबर कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक यांच्या पदभरतीही झालेली आहे आणि यामध्ये पेसा क्षेत्रातील उमेदवारांना प्राधान्य देण्यात आलेले होते आणि त्याचबरोबर इतर शिक्षक पदांकरिता सुद्धा पदभरतीही करण्यात आलेली होती. तर यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण बाबी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत, ज्यामध्ये शिक्षण सेवक कालावधी हा तुम्हाला 3 वर्ष असणार आहे आणि ज्यांना शिक्षक या पदभरतीकरिता त्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यांच्याकरिता प्राथमिक शिक्षण सेवक म्हणून तुम्हाला 6,000 रुपये मानधन मिळणार 3 वर्षाकरिता, माध्यमिक शिक्षण सेवक म्हणून तुम्हाला 8,000 मानधन मिळणार 3 वर्षाकरिता आणि उच्च माध्यमिक शिक्षण सेवक म्हणून 9,000 रुपये मानधन मिळणार प्रतिमाह ह्या कालावधी पूर्ण होईपर्यंत. त्याचबरोबर इतर महत्त्वपूर्ण अटी तुम्हाला इथे पाहायच्या होत्या, ज्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरतानाच ह्या महत्त्वपूर्ण अटी माहीत असणं गरजेचं आहे. तर माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये किमान 45% गुणांसह उत्तीर्ण असणं गरजेचं होतं आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये 45% गुणांसह उत्तीर्ण असणंसुद्धा गरजेचं होतं. D.Ed सुद्धा 45% गुणांसह पात्र असणं गरजेचं आहे आणि TET paper पात्र असणे गरजेचं होतं किंवा मग तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र असणं गरजेचं होतं. तर ह्याच प्रकारच्या इतर अटीसुद्धा तुम्ही इथून पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या GR तुम्ही डाउनलोड करून त्याविषयीची अधिक माहिती घेऊ शकता. ज्या विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्याकडे ऑलरेडी हा GR उपलब्ध असणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कशा पद्धतीने ही निवड पद्धती राबवली जाणार होती, तर तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, याकरिता 35 गुणांची लेखी परीक्षा झालेली आहे आणि या 35 गुणांच्या लेखी परीक्षेबरोबर 15 गुणांचे जे गुण आहेत ते तुम्हाला अनुभवावरून देण्यात येणार होते. म्हणजेच तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र असेल तर त्या अनुषंगाने गुणदान हे केलं जाणार होतं.
तर इथे पाहू शकता एकूण 5 वर्षांसाठी 5 गुण देण्यात येणार आहेत आणि 6 ते 7 वर्ष अनुभव असेल तर 8 गुण येणार आहेत आणि 8 ते 9 वर्ष अनुभव असेल तर 12 गुण देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर 10 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वर्षे तुमचा अनुभव प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल आणि अनुभव असेल तर 15 गुण तुम्हाला मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर 5 वर्षापेक्षा कमीचं तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र असेल तर तिथे तुम्हाला गुणदान केलं जाणार नाही, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल. आणि अनुभवाची गणना करताना सुद्धा 6 किंवा त्यापेक्षा अधिक महिन्यांसाठी पूर्णांकात गणना करण्यात येणार आहे. म्हणजे समजा तुमचं हे 5 वर्ष आणि 6 महिने झालेलं असेल अनुभव प्रमाणपत्र तर तुम्हाला ते डायरेक्टली 6 वर्ष असं धरणार. तर हे महत्त्वपूर्ण बाबी तुम्हाला समजल्या असतील. त्यामध्येच तुम्हाला या प्रक्रियेमध्ये किमान 45% गुण मिळवणं गरजेचं आहे. जिथे आता 100 गुणांची आहे, बाकी फक्त गृहपाल हा पद सोडला तर बाकी सगळ्यांकरिता 100 गुणांची परीक्षा आहे, तर त्यापैकी किमान तुम्हाला 45% गुण म्हणजेच 45 गुण मिळवणं गरजेचं आहे. 35 आणि 15 इथे तुमचं टोटल होतं आणि बाकीचे 50 गुण हे तुमचे शैक्षणिक जे तुमचं शैक्षणिक अर्हता जी तुम्ही घेतलेली आहे अगदी त्यानुसार देण्यात येणार आहेत. तर त्याविषयीचा GR आपण जाणून घेऊया. तर 50 गुणांचं गुणदान कशा पद्धतीने केलं जाईल हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे, कारण बऱ्याचशा उमेदवारांना हा प्रश्न होता. तर हे जे सेवेमध्ये असलेले उमेदवार आहेत त्यांच्याकडून मिळालेली ही माहिती आहे, परंतु ही माहितीमध्ये म्हणजे कितपत योग्यता आहे किंवा यानंतर काही बदल झालेले आहेत का हे कन्फर्मेशन नाही सांगता येणार नाही विद्यार्थी मित्रांनो, कारण त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आणि तुम्हाला ही माहिती हवी होती त्यानुसार आपण घेत आहोत. आता एखाद्या उमेदवाराला याबद्दल अधिक कन्फर्मेशन माहिती असेल की ही माहिती नंतर अजून कोणती माहितीमध्ये अपडेट झालेला असेल तर त्यांनी कृपया कमेंट करावे आणि इतर विद्यार्थी मित्रांनासुद्धा आणि मलासुद्धा सहकार्य करावं. तर पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक अर्हतेसाठी गुणदान विवरणपत्र आहे. तर विवरणपत्र 1 आपण अगोदर पाहूया आणि त्यानंतर विवरणपत्र 2 पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता संबंधित परीक्षेमधील गुण आणि प्राथमिक शिक्षक असेल तर मग मूळ अर्हता आणि अतिरिक्त अर्हता कोणती असायला हवी. तर पहा, जर तुम्हाला तुमच्या संबंधित परीक्षा असेल, जर तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या अनुषंगाने, म्हणजे आता 12वी आहे तर 12वीमध्ये तुम्हाला 80%पेक्षा अधिक गुण असतील तर तुम्हाला 32 गुण हे दिले जातील. 75 ते 79% गुण असतील तर 28 गुण हे दिले जातील. या माहितीनुसार 70 ते 74% गुण असतील तर 24 गुण आणि 65 ते 69% गुण असतील तर 20 गुण, 60 ते 64% असतील तर 16 गुण आणि 55 ते 59% असतील तर 12 गुण, 50 ते 54% असतील तर 8 गुण आणि 45 ते 49% असतील तर 4 गुण. त्याचबरोबर D.Ed जर तुम्हाला प्राथमिक शिक्षक या पदाकरिता फॉर्म भरलात आणि D.Ed 80%पेक्षा अधिक गुण असतील तर 8, तर 75 ते 79% असतील तर 7, 70 ते 74% असतील तर 6, 65 ते 69% 5, अशा पद्धतीने हे उतरता क्रम आहे. तुम्ही पाहून घेऊ शकता, स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. तर हे तर झालं तुमची मूळ अर्हता प्राथमिक शिक्षक या पदाकरिता. आता अतिरिक्त अर्हतामध्ये पदवी आणि पदव्युत्तर पदवी जर तुम्ही घेतलेली असेल तर त्याकरिता तुम्हाला प्रत्येकी 5-5 गुण हे देण्यात येतील. त्यानंतर माध्यमिक शिक्षकाकरिता सुद्धा अगदी तशाच पद्धतीचा पॅटर्न आहे. जिथे 12वीला होतं तिथे पदवीला ठेवलेलं आहे आणि जिथे D.Ed होतं त्याऐवजी B.Ed लिहिलेलं आहे. हे तुम्ही समजून घेऊ शकता. आणि यामध्ये अतिरिक्त अर्हतामध्ये काय दिलेलं आहे पहा, पदव्युत्तर पदवी जर तुमच्याकडे असेल किंवा MPhil असेल आणि दोन्ही जरी असतील तर मग ते दोन्ही मिळून 10 गुण आणि फक्त पदव्युत्तर पदवी असेल तर त्याचे 5 गुण आणि इकडे तुमचे जे मार्किंग आहे त्याच्यानुसार तुम्हाला गुण मिळणार. आता याप्रमाणे तुम्ही 50 गुणांचं तुमचं टोटल करू शकता. त्यानंतर आपण उच्च माध्यमिक शिक्षकाचं पाहूया. इथे पाहू शकता तुम्ही उच्च माध्यमिक शिक्षकाकरिता मूळ अर्हता पदव्युत्तर पदवी आणि B.Ed होती. तर यामध्ये तुमचे जसे गुण असतील अगदी त्या पद्धतीनुसार तुम्ही पुढच्या कॉलममध्ये पाहू शकता. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की समजा जर तुम्हाला 80%पेक्षा अधिक गुण असतील पदव्युत्तर पदवीमध्ये आणि उच्च माध्यमिकाकरता फॉर्म भरलाय तर त्याला 32 मार्क तुम्हाला मिळतील आणि जर B.Edमध्ये सुद्धा 80%पेक्षा अधिक गुण असतील तर 8 मार्क मिळणार. आता अतिरिक्त अर्हता पाहू शकता, यामध्ये MPhil आणि PhD लिहिलेलं आहे. MPhil आणि PhD समजा 5 आणि 5 10 गुण हे दोन्ही जर असाल तर, आणि दोन्ही नसाल तर हे 10 गुण मिळणार नाही. आणि एक जरी असेल समजा MPhil असाल तर 5 गुण मिळतात. आता बघा टक्केवारीमध्ये 0.50 व त्यावरील अपूर्णांकासाठी पुढील पूर्णांक संख्येत गणना करावी. आता समजा तुमचे दहावीला समजा तुमचे असतील, सॉरी बारावीला समजा तुमचे किती 74.50% असतील, हां, तर 74.50% असल्यावर तुम्ही डायरेक्टली 75%च्या गटात बसणार, म्हणजे 75% ते 79%च्या मध्ये. मग समजा एखाद्या विद्यार्थ्याला बारावीला 74.86 असे आहेत तर मग त्याला किती गुण मिळणार त्या बारावीच्या ह्याच्याकरिता, तर 74.86 म्हणजे 75 धरायचं. मग 75 ते 79च्या कॉलममध्ये 28 म्हटलेले आहेत, मग त्याला 28 गुण मिळणार. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक उमेदवार वरील पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवीधर असल्यास त्याने ज्या विषयासाठी अर्ज केला असेल त्या विषयातील पदवीचे गुण विचारात घेण्यात यावे. बघा आता तुम्हाला काय म्हटलंय, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक शिक्षक उमेदवार जर वरील पदवीधर पदव्युत्तर पदवीधर असल्यास त्याने ज्या विषयासाठी अर्ज केला असेल त्या विषयामधील त्याला पदवीचे गुण लक्षात घेणार, म्हणजे तुमचा विषय वाईज जसा आहे सिलेक्शन त्यानुसार. मात्र अतिरिक्त अर्हतेसाठी कोणत्याही विषयाच्या पदवी पदव्युत्तर परीक्षेसाठी गुण विचारण्यात घेण्यात येईल. आणि जर तुमची अतिरिक्त अर्हता असेल म्हणजे तुमचा विषय वेगळा आहे आणि अर्हताचा जो पुढचा जे एज्युकेशन आहे तुमचा तो जरी वेगळा विषय असला तरीसुद्धा तुम्हाला ते गुण मिळणार. ठीक आहे, तर मग विषयानुसार तुम्ही फॉर्म अप्लाय केला तर विषयानुसार तुमची पदवी आणि पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे.
पदवी म्हणजे ते जी किमान अर्हता आहे, शैक्षणिक अर्हता, ते असणं गरजेचं आहे. पण जर तुम्ही त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा जी इकडे आपण लिहिलेली दुसऱ्या कॉलममध्ये अतिरिक्त अर्हता, ती जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला ते गुण मिळणार, जरी विषय दुसरा असला तरी. हा झाला पहिला तक्ता. त्यानंतर दुसरा तक्ता पहा, अधीक्षक स्त्री पुरुषकरिता, प्रयोगशाळा सहाय्यककरिता आणि ग्रंथपालकरिता तिघांचे पण इथे आपल्याला दिलेले आहेत. अर्हता कोणती लागते काय नाही त्याच्यावरून तुम्ही समजून घेऊ शकता. बघा, BSW पाहिजे किंवा MSW मूळ अर्हता म्हटलेली आहे आणि इकडे गुणदान पण तसंच आहे जसं आपण अगोदरचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे 80%पेक्षा अधिक गुण असतील तर 40, 45, 75 ते 79% गुण असतील. आता एक उदाहरण बघा, समजा जर तुम्ही अधीक्षक या पदासाठी फॉर्म भरलेला आहे आणि तुमची BSW किंवा MSWमध्ये तुम्हाला 65% गुण आहेत, तर मग तुम्ही 65 ते 69%च्या कॉलममध्ये पहा, तिसऱ्या आपला वरून 1 2 3 चौथ्या कॉलममध्ये जा तुम्ही 65 ते 69%, त्याच्यासमोर किती गुण म्हटलेत, 25 गुण म्हटलेले आहेत. तर मग तुम्ही 65 ते 69%च्या कॅटेगरीत बसता म्हणून तुम्हाला तिथे किती मिळणार, मग 25 गुण मिळणार. आणि अतिरिक्त अर्हता जर तुमच्याकडे असेल म्हणजेच MPhil असेल तर तिथे 5 गुण आणि PhD असेल तर ते 5 गुण, म्हणजे 25 आणि 5 30 आणि 5 35 गुण मिळणार तुम्हाला अधीक्षक पदाकरिता. तर तुम्ही हे पाहू शकता. आणि बघा वरचे एकूण टोटल 50 होत असतात, म्हणजे 40 आणि 5 45 आणि 5 50. तर अशा पद्धतीने हे गुणदान असेल, तुम्ही स्क्रीनशॉट काढून तुमच्या माहितीस्तव ह्याच्यानुसार तुमचे गुण हे काढू शकता. ठीक आहे, तर प्रयोगशाळा सहाय्यकसाठी सुद्धा तुम्ही पाहू शकता, मूळ अर्हता आपल्याला 10वी पाहिजे होती आणि अतिरिक्त अर्हता 12वी आणि पदवी पाहिजे होती, तर ती तुम्ही पाहू शकता. म्हणजे मूळ अर्हता तुम्ही 10वीवरूनच प्रयोगशाळा सहाय्यकसाठी फॉर्म भरू शकत होते आणि अतिरिक्त अर्हता जी आहे ती जर तुमच्याकडे असेल तर ते एक्स्ट्रा गुण तुम्हाला मिळणार. आणि इकडच्या कॉलमनुसारच पाहायचं आहे. समजा प्रयोगशाळा सहाय्यकसाठी तुम्ही फॉर्म भरला आणि 10वीला तुम्हाला 62% आहेत, तर 62%चा कॉलम कुठे येईल, वरून पाहायचा 1 2 3 4 आणि 5, 5 नंबरच्या कॉलममध्ये जा 60 ते 64% गुण म्हटलेला आहे. 60 ते 64% गुणमध्ये किती गुण म्हटले, 20 गुण. ठीक आहे, 62 म्हटल्यावर 60 ते 64मध्ये येतात म्हणजेच 20 गुण, 20 गुण तिथे मिळाले असते. आणि जर तुमच्याकडे अतिरिक्त अर्हता आहे मग 5 गुण त्याचे आणि पुढे 5 गुण म्हणजे 20 आणि 5 25 आणि 5 30 असे गुण मिळू शकतात. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आता ग्रंथपालचं समजून घ्या तुम्ही, इथे ग्रंथपालचं सुद्धा इथे दिलेलं आहे. मूळ अर्हता 10वी प्लस लायब्ररी सायन्स डिप्लोमा किंवा ग्रंथालय प्रशिक्षण सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही अतिरिक्त अर्हता त्याच्यानुसार वरची दिलेली आहे. अगदी आपण आता म्हटलो त्या पद्धतीने समजा जर तुम्हाला 70% गुण असतील आणि ग्रंथपाल पदासाठी फॉर्म भरलाय तर 70%चा कॉलम तिसरा येतो आणि मग इकडचा सुद्धा तिसरा कॉलम पाहिला 40 35 आणि 30, तिसऱ्या कॉलममध्ये 30 आहेत म्हणजे तुम्हाला 30 गुण तिथे मिळणार. मग तुमच्या गुणांनुसार इथे तुम्हाला इकडचे जे मूळ शैक्षणिक अर्हतेसाठी जे दिलेले गुण आहेत त्यानुसार मिळणार. इथे पाहायचं तुम्हाला.
आणि टक्केवारीमध्ये 0.50 व त्यावरील अपूर्णांकासाठी पुढील पूर्णांक संख्येत गणना करायची आणि अतिरिक्त अर्हतेसाठी कोणत्याही विषयाचा 12वी किंवा पदवी परीक्षेसाठीचा गुण हा विचारण्यात घेण्यात येईल. हे महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्हाला पाहिजे. म्हणजे अतिरिक्त अर्हतेसाठी कोणताही विषयाचा असो, मग 12वी किंवा पदवी कोणताही विषय असो तुमचा, तरीसुद्धा तिथे तुम्हाला अतिरिक्त गुण हे देण्यात येतील. तर अशा प्रकारे आपण आपल्याला जी मिळालेली माहिती आहे त्यानुसार गुणदान विवरणपत्र ही माहिती घेतलेली, कारण बरेचसे उमेदवार हे खूप दिवसापासून आपल्याला ही माहिती मागत होते त्याकरिता. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यामध्ये अजून ॲडव्हान्स माहिती माहीत असेल, कारण बरेचसे उमेदवारांना यापेक्षाही अधिक माहिती माहीत असते, तर त्यांना कृपया नम्र विनंती की त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावे, जेणेकरून आपल्याला इतर विद्यार्थी मित्रांना सुद्धा ती माहिती ही शेअर करता येईल. धन्यवाद.